महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कधीच शांत बसणार नाही. रोज काहीतरी महाराष्ट्राच्या राजकारणात नवं घडतंच. सध्या एक चर्चा तुफान रंगली आहे, ती म्हणजे विधान परिषदेतील निरोप समारंभातील एका धमाकेदार घटनेची. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ नुकताच संपला आणि या निरोप समारंभाच्या निमित्तानं राजकीय वर्तुळात अनेक गमती जमती पाहायला मिळाल्या. पण या सगळ्यांमध्ये खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांना सत्तेत सहभागी होण्याची खुली ऑफर दिली आणि त्यामुळे राजकीय वराडात एकच खळबळ उडाली. तुम्ही म्हणाले एवढं काय, तर महत्त्वाचं म्हणजे त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहात हजर होते आणि फडणवीसांनी ऑफर दिल्यावर त्यांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी ऑफर लगेचच फेटाळून लावली असली तरी पडद्यामागं येत्या काळात काहीतरी मोठं शिस्त आहे का याची उत्सुकता मात्र सगळ्यांनाच लागून राहिली आहे आणि म्हणून या सगळ्याच्या अनुषंगानं आपण ही चर्चा करणार आहोत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला निर्विवाद यश मिळालं, त्यामुळे आता किमान पुढची 4 वर्ष तरी राजकारणात मोठी उलथापालथ होईल असं कोणाला वाटत नव्हतं. पण मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या 3 वर्षांचा अनुभव पाहिला तर एक गोष्ट नक्कीच लक्षात येते, इथं कधीही काहीही घडू शकतं. 3 वर्षांपूर्वी बहुमतात असलेलं उद्धव ठाकरेंचं सरकार शिवसेनेत उभी फूट पडल्यामुळं कोसळलं होतं. हे उदाहरणच सांगतं की राजकारणात कोण कधी कुणासोबत जाईल आणि कोण कधी कुणापासून दूर जाईल हे सांगणं कठीण आहे. या सगळ्या चर्चेला पूर्णविराम देताना मुख्यमंत्री फडणवीसांनी हे स्पष्ट केलंय की 2029 पर्यंत म्हणजे पुढच्या विधानसभा निवडणुका होईपर्यंत काहीच बदल होणार नाही, आम्हाला ज्या विरोधी बाकावर यायचा स्कोप नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलं. याचा अर्थ एकच, त्यांनी अप्रत्यक्षपणे विरोधी पक्षाला सत्ताधारी पक्षात येण्यासाठी स्कोप असल्याचं सुचवलं आणि हीच ती उद्धव ठाकरेंना दिलेली खुली ऑफर होती. देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना थेट ऑफर देताना काय म्हटलं ते ऐका. उद्धवजी, 2029 पर्यंत काहीही स्कोप नाही, आम्हाला त्या विरोधी पक्षाच्या बाकावर यायचा स्कोप नाही, तुम्हाला इथं यायचं असेल तर बघा स्कोप आहे, ते आपण वेगळ्या पद्धतीनं बोलू. इतकंच नाही तर ठाकरेंचा shivsena पक्ष आजही आमचा मित्र पक्ष आहे असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी थेट उद्धव ठाकरे यांना सत्तेत येण्याची ऑफर दिली. हा सगळा घटनाक्रम पाहिला तर निश्चितच येत्या काळात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी हा एक मोठा आणि सूचक इशारा मानला जातो. फडणवीसांनी केलेल्या वक्तव्यानंतर एकनाथ शिंदेंचा चेहराच खूप काही सांगून जात होता असं जाणकार सांगतात. गेल्या काही दिवसांमधील घटनाक्रम पाहिला तर महायुतीमध्ये खरंच सर्व काही आलबेल दिसत नाही. विशेषतः शिंदे यांच्या शिवसेनेचे काही नेते आणि मंत्री वादग्रस्त वक्तव्य आणि टिप्पणी करून उगाचच वाद ओढून घेत आहे. त्यामुळे महायुतीतील वातावरण चांगलंच तापलं. भाजपकडून तर या मंत्र्यांना आणि नेत्यांना समज द्यावी अशी मागणी केली जात आहे. या अधिवेशन काळात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील अनेक जणांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. मंत्री संजय शिरसाट, मंत्री संजय राठोड, माजी मंत्री संदीपान भुमरे, अर्जुन खोतकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले.
तर दुसरीकडे संजय गायकवाड यांनी केलेली मारहाण आणि शंभूराज देसाई यांनी केलेली वादग्रस्त वक्तव्य यामुळे शिंदे यांची शिवसेना या अधिवेशनात बॅकफुटवरती आली होती. या सगळ्यामध्ये निधी वाटपावरून सातत्यानं शिंदे यांच्या शिवसेनेकडून केल्या जात असलेल्या आरोपामुळे सरकारची प्रतिमा मलिन होत आहे. त्यामुळे भाजपकडून उद्धव ठाकरेंना दिलेली ऑफर नक्कीच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी धोक्याची घंटा मानली जातात. फडणवीसांना शिंदे गटाच्या काही हालचाली पसंत नाहीत आणि ते पर्याय म्हणून प्लॅन बी तयार ठेवत आहेत का अशी चर्चा सुरू झाली. सभागृहाबाहेर जेव्हा Aaditya Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची अनपेक्षित भेट झाली त्यावेळी दोघांमध्ये झालेला संवाद अत्यंत बोलका होता. एका कार्यक्रमात Aaditya Thackeray यांनी फडणवीस यांना म्हटलं, तुम्ही ऑफर दिली त्यामुळे तुमच्या स्वागताला उभा आहे. त्याचवेळी तिथं उभे असलेल्या एका ज्येष्ठ पत्रकारानं फडणवीस यांना या प्रसंगाबद्दल अधिक विचारलं तेव्हा Aaditya Thackeray हसून म्हणाले, काही नाही, गंमत केली. तर देवेंद्र फडणवीस म्हणाले, थोडं वातावरण लाईटेड राहतं. पण फडणवीसांची आजवरची राजकीय वाटचाल बघितलेले एक गोष्ट नक्की सांगू शकतात, ते कधीही कोणतीही गोष्ट सहज मनात आली म्हणून बोलत नाही. त्यांची गंमत सुद्धा अत्यंत विचारपूर्वक असते आणि त्यामागं काहीतरी गंभीर राजकीय अर्थ दडलेला असतो. कदाचित याचमुळे एकनाथ शिंदे यांचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. फडणवीसांनी दिलेली ऑफर ही फक्त एक विनोद होता की त्यामागं भविष्यातील राजकीय खेळीचे संकेत होता, येणारा काळच सांगेल. गेल्या काही दिवसांमधील घडामोडी पाहता महायुतीमधील वातावरण पूर्वीसारखं राहिलं नसल्याची चर्चा जोरात सुरू आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील सध्या तसंच वातावरण आहे. येणाऱ्या काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर thackeray बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा पुन्हा एकदा रंगल्यात. त्यातच येत्या काळात मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार असल्या 100% एकत्र येणार असल्याची चर्चाही जोर धरत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कदाचित फडणवीसांनी आमच्यासोबत या असं म्हणत thackeray बंधूंच्या संभाव्य युतीच्या बोलणीत खडा टाकला असावा असा अंदाज वर्तवला जात आहे. एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केला होता का? म्हणजे एकीकडे शिंदेंना इशारा देणं आणि दुसरीकडे thackeray बंधूंना एकत्र येण्यापासून रोखणं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सत्तेत सहभागी होण्याची ऑफर उद्धव ठाकरेंनी तात्काळ धुडकावून लावली असली तरी फडणवीसांनी दिलेल्या ऑफरबाबत बोलताना उद्धव ठाकरेंनी सभागृहात या गोष्टी खेईमेनं झाल्यात आणि त्या गोष्टी खेईमेनच घ्यायला हव्यात असं स्पष्ट केलंय. त्यामुळे वरकरणी या ऑफरवर पडदा पडला असला तरी राजकारणात पडद्यामागे नेहमीच काहीतरी शिजत असतं. गेल्या बऱ्याच दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्याच घडामोडी पडद्यामागे घडत असल्याची चर्चा आहे. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक मोठे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
सर्वच पक्षांकडून पर्यायी युती आणि आघाडीची बोलणी सुरू आहे. त्यामुळे नेमकं पडद्यामागे काय शिजत आहे याची उत्सुकता महाराष्ट्राला लागून राहिली. तुमच्या मते देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना दिलेली ऑफर ही फक्त गंमत होती की त्यामागं गंभीर राजकीय अर्थ दडलेला आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना ऑफर देऊन राजकारणात नवा रंग भरलाय. उद्धव ठाकरेंनी हसून टाळलं, पण शिंदेंच्या पायाखालची वाळू थोडी हलल्यासारखी झाली. आता येत्या काळात काय होतंय, कोण कुणाचं होतंय आणि कोण कुणाला टाळतंय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.